हे मंदिर साधारणतः सातशे वर्षपूर्वीचं असून राजस्थान ते बलुचिस्तान देवीच्या पायी शहाण्णव वाऱ्या केल्या. तू जिथं मागं वळून पाहशील तिथं मी स्थान ग्रहण करेल.
तर Kasa Kay Bhau, तर जय श्रीराम, जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आहे सहावी मार आणि आज सहावी माईला आपण आलेलो आहे Hinglaj माता मंदिर. आणि ते मंदिर हे नाशिक जिल्ह्यात निफाड तालुक्यात खेडे ह्या गावात हे मंदिर आहे मित्रांनो. आणि याची मोठी जत्रा होती, पण आपण आलेलो आहे आता सकाळचे साडेचार वाजता. टाइम बघू शकता तुम्ही मित्रांनो, आता वाजलेले म्हणजे पावणे पाच वाजलेले मित्रांनो. पाच वाजायला दहा मिनिटं बाकी आणि आपण पोचून गेलेलो इथं. आणि अजून तर काही मंदिर उघडले नाही, सगळे दुकानं पण बंद आहे. मंदिर उघडायचा टाइम आहे पाच वाजायचा आणि आरती होते साडेपाच वाजता. तर म्हणजे आपल्याला सकाळची आरती पण इथं भेटून जाणार आहे. तर चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आपले हे Hinglaj devi माता मंदिर उगाव खेडे उगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या ठिकाणी आहे. नमस्कार, मी अनिल गवळी, श्री Hinglaj devi माता मंदिर ट्रस्ट. श्री Hinglaj devi माता मंदिर ट्रस्टच्या संदर्भात किंवा मंदिराच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर मंदिर हे अतिशय पुरातन असून हे मंदिर साधारणतः सातशे वर्षपूर्वीचं असून या मंदिराची म रचना अगदी हेमाडपंथी असून मंदिराचे आख्यायिका आपल्यासमोर दोन शब्दात मांडतो आहे. आणि या मंदिराबद्दल परमपूज्य डोंगरपुरी महाराजांचा संबंध लागतो. परमपूज्य डोंगरपुरी महाराज हे राजस्थान बलू राजस्थानचे तारापूर तारातीर राजस्थान लदाना येथील गोसावी समाजाचे पुरी घराण्यातले संत महंत होते. या महाराजांनी राजस्थान ते बलुचिस्तान देवीच्या पायी शहाण्णव वाऱ्या केल्या.
आणि ज्यावेळेस त्यांनी शहाण्णव वारी देवीला केली त्यावेळेस वयोवृद्ध झाल्याने त्यांनी तिथंच देवीची तपश्चर्या करून देवीकडून वर मागून घेतला की आता इथून पुढे मला तुझ्यापर्यंत येता येणार नाही, तर तू माझ्याबरोबर माझ्या गावी यावं म्हणून तपश्चर्या करून देवीकडून वर मागून घेतला. आणि देवी प्रसन्न झाल्यानंतर देवीने तिथून महाराजांना अट घालून घातली. अट अशी घातली की तू जिथं मागं वळून पाहशील तिथं मी स्थान ग्रहण करेल. महाराज म्हणे ठीक आहे. म्हणून मग पुढे निघाल्यानंतर महाराजांनी देवी पुढे दे महाराज पुढे आणि देवी पाठीमागं असं मार्गक्रमण करत असताना इथे आमच्या गावी, या गावाचं जुनं नाव कारस असून या गावाजवळ विनता नदी दक्षिण वाहिनी वाहिनी असल्याने इथे विनता नदी दक्षिण वाहिनी असल्याने त्या नदीला महापूर आलेला होता. तो दिवस होता वार बुधवार. महाराजांना वाटलं देवीचा विचार किंवा परामर्श घ्यावा म्हणून देवींनी महाराजांनी देवीकडे नकळत मागे वळून पाहिले, दिलेल्या वचनाला विसरले आणि देवीने इथे पाठीमागं लख प्रकाश पडला आणि देवीने स्थान ग्रहण केले. अशा रीतीने या मंदिराची स्थापना झालेली असून पुढे कालांतराने मग देवीने इथे जागा स्थान ग्रहण केल्यानंतर महाराजांना असं वाटले आपण पुढे जाऊन करायचे तरी काय, तर मग महाराजांनी इथेच थांबून मंदिराची अगदी जुन्या पद्धतीने रचना करून हेमाडपंथी मंदिर बनवले व नंतर इसवी सन बाराशे अठ्ठावीसला स्वतः मंदिरा देवी मंदिरापासून सा साधारणतः एक हजार ते अकराशे फुटावर स्वतः संजीवन समाधी घेतली. अशी या देवी मंदिराची आख्यायिका असून मंदिर आज सुमारे सातशे वर्षापूर्वीचे आहे. इथे चालणारे कार्य व या संदर्भात देवी मंदिर ट्रस्ट सर्व भाविकांची व्यवस्था, घटी बसलेल्या स्त्रिया पुरुष यांची व्यवस्था करते. द दररोज navratri त दहा दिवस अन्नदान म्हणजे फराळाच्या पंक्ती असतात. हे सर्व अन्नदान भाविक लोक करतात. ट्रस्ट या संदर्भात सर्व नियोजन करते. मी स्वतः माझा नंबर देतो अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठावन्न एकोणावीस साठ व ऐंशी ऐंशी ती एक पंच्याण्णव तीस एक्केचाळीस असे दोन नंबर संपर्क नंबर येथे आहेत. कुणाला गरज पडली तर संपर्क साधावा.
तर I hope मित्रांनो तुम्हाला आजचा vlog आवडला असेल आणि खूपच बद्दल इन्फॉर्मेशन भेटली असेल Hinglaj माताबद्दल. तर असे vlog रेग्युलर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय श्रीराम, जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो.